कर बुद्धांची मूर्ती नाही, कर बुद्धांची मूर्ती नाही, तुमच्या बंगल्याला जाळायचा का?
भल्या भल्यांची हरली मती, असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. जिथं झुकती रथी महारथी असा माझा भीमराव घटना. आता आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. जिथं झुकते रथी महारथी असा माझा भीमराव घटना.
नाही कुणी.
बर बर बर.
आमचा आवाज मंजुळवाणी, आम्ही गातो भीमाची गाणी.
क्या बात आहे, बाबासाहेबांची गाणी. वा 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 वा.
आम्ही बघतोया आता हो वाट.
अय, आता कसली वाटण, कसलं काय काय?
अध्यक्ष ताट.
आता बिस्किट कशाला पाहिजे तुला? चहा मागितलं तर बिस्किट मागतो, काय बोलायचं?
मान उंच केला, मानवंदनेला योद्धाच्या योद्धा माझा भीमराव.
भीमा कोरेगाव केलं, भीमा कोरेगाव, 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 भीमा कोरेगाव केलं, भीमा कोरेगाव.
भीमा केलं भीमा कोरेगाव.
जयंती उत्सव कमिटी अध्यक्ष सन्माननीय
आहे भीमयुगाचा नवा दाखला रे.
आहे भीमयुगाचा नवा दाखला रे, आहे भीमयुगाचा नवा दाखला रे.
ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे.
मग काय पाहिजे?
पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
तुझ्या नको, पण यांच्या रक्तामधला भीमराव पाहिजे. पण यांच्या रक्तामधला भीमराव पाहिजे. मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला.
मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला.
मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला.
मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला.
माझ्या भीमाची पुण्याई, माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला.
भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला. भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला.
त्या आमच्या पिढ्यानी गुलामी साहिली.
आमच्या पिढ्यानी गुलामी साहिली.
त्या आमच्या पिढ्यानी
गुलामी साहिली.
बघा, नुसती त्यांची काडी मोडली तरी त्यांना विटाळ व्हायचा. नुसती त्यांची काडी मोडली तरी त्यांना विटाळ व्हायचा. नुसती त्यांची काडी मोडली तरी त्यांना विटाळ व्हायचा. जातीवाद बघा, चुकून चुकून नजरेशी नजर भेटली तरी त्यांना विटाळ व्हायचा. चुकून अंगावर सावली पडली तरी त्यांना विटाळ व्हायचा. चुकून देवळाची पायरी चढली तरी त्यांना विटाळ व्हायचा. बघा, आता आता त्या राजगादीवर आमचा दलित गेला. आता त्या राजगादीवर आमचा दलित गेला. आता तुमचा विठाळ कुठे गेला? त्या दलित डॉक्टरांनी तुमचा इलाज केला, आता तुमचा विटाळ कुठे गेला? त्या दलित वकिलाने तुम्हाला न्याय मिळवून दिला, आता तुमचा विठाळ कुठे गेला? अरे भीमराव तुमचा जावई झाला, आता तुमचा विठाळ कुठे गेला? तुमचा विठाळ कुठे गेला?
आमच्या भिड्याने गुलामी झालेली, आमच्या भिड्याने गुलामी झालेली.
ते कित्येक जीवनभर, ते कित्येक जीवनभर जीवनाची गायली.
जीवनभर जीवन पेरलं माझा भीमान बुद्धानं पेरलं. आम्ही देवार बाजूला सरलं, आम्ही देवार बाजूला सरलं, आम्ही देवार बाजूला सरलं.
जयंती उत्सव चालू आहे. एकाचा बी आहो लागन पता, तेहतीस कोटी देवाचा जता, एकाचा बी लागना पता. हे थोतांड भीमान हेरलं व, हे थोतांड भीमान हेरलं व, व, व हो. नक्की तुमच्यासाठी आम्ही देवार बाजूला सारलं म्हणायचं का घरात आणलं व म्हणायचं? जसं तुम्ही मगाशी सांगितलं की आम्ही बौद्ध आहोत, ताईंनी सांगितलं की 22 प्रतिज्ञामधली पहिली प्रतिज्ञा काय आहे? बौद्धांची जीवन जगण्याची आचारसंहिता म्हणजे 22 प्रतिज्ञा आहे. आत्मचिंतन करून महिलांनी पहिल्यांदा सांगायचं की खरंच आम्ही बौद्ध आहोत, आमच्या घरामध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञाप्रमाणे देवधर्माला थारा नाही. अशा महिलांनी फक्त हात वर करा बरं. बघा किती महिला आहेत. आता माझ्या माय माऊल्यांना विनंती आहे, आपण सुधारायचं कधी? जयंतीपासून आतापर्यंत समाजामध्ये राबवत असताना 3 वर्ष कोरोनामुळे कार्यक्रम नव्हते. आपल्या कार्यक्रमावर प्रभावित होऊन 407 बौद्ध आणि मातंग कुटुंबांनी न मागता आपल्या घरातील देवारे स्वइच्छेनं आणून गायन पार्टीकडे दिलेले. 43,000चे देव आम्ही विकलेले आहेत, सन्मानाने विकलेले आहेत.
सन्मानानं
आपण मानत नाही म्हणजे काय आपल्याला अपमान करायचा अधिकार नाही. आम्ही बाबासाहेबांची लेकरं आहोत. बाबासाहेबांनी जो विज्ञान रूपी धम्म आपल्याला दिलेला आहे तो आम्ही तुम्हाला सांगतो. आज ज्ञानाचं प्रतीक म्हणून बाबासाहेबांच्याकडे बघितलं जातं, सिम्बॉल ऑफ नॉलेज.
शांतता.
अजून सुद्धा बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावर भारत देश चालतो. चालतो का नाही? महिलांनी बोलायचंय पटपट. प्रत्येकीला असं वाटत असेल आता घरी कधी जाते, आपल्यावर येतंय ही. मला सांगा, देवधर्म कोणी नाकारलाय हो?
कुणी? हा, जोरदार टाळ्या ताईंसाठी. नक्की बाबासाहेबांनी, तुम्ही आम्ही नाही. मग जे विद्वान बाबासाहेब आहेत, त्या बाबासाहेबांनी जो देवधर्म नाकारला तोच देवधर्म आपण आपल्या घरात ठेवतोय, म्हणजे आपण बाबासाहेबांपेक्षा विद्वान आहे, बरोबर ना? हाय का नाही? मग घरात का म्हणून? आपण बाबासाहेबांची लायक लेकरं की नालायक? तुला जो आजार आहे त्या आजाराच्या हजारो डॉक्टर या देशामध्ये उपलब्ध आहे, पण आपल्या समाजाला जो आजार आहे त्या आजारावर तुझा साहेब फक्त एकच डॉक्टर आहे, तुझा साहेब फक्त एकच डॉक्टर आहे, तुझा साहेब फक्त एकच डॉक्टर आहे. तेव्हापासून माता रमाईनं बाबासाहेबांना सभेला जाण्यापासून कधीच अडवलं नाही. या माझ्या मायमावल्यांना हात जोडून विनंती, ज्या घरातील महिला शिक्षित ते घर शिक्षित झालं असं म्हटलं जातं.
त्यांचं वाडीत टाका घरी जिथं नाही दिसत आंबेडकर, त्यांचं वाडीत टाका घरी जिथं नाही दिसत आंबेडकर. हा.